परवा आमचे प्रांत अध्यक्षांचं एक स्टेटमेंट आहे. ठीक आहे, आता ते ज्येष्ठ नेते आहेत, पक्षाचे अध्यक्ष आहेत, ते कोणत्या अँगलने बोलले मला माहित नाही, पण आज आम्ही अशी कोणत्या प्रकारची भूमिका घेतलेली नसताना किंवा कुठलं वक्तव्य आम्ही केलेलं नसताना तुम्ही या पद्धतीच्या भूमिका जर मांडायला लागला तर साहजिकच आहे इंदापूर तालुक्यातल्या सामान्य माणसांच्या भावना, सामान्य माणसांची जी तळमळ आहे, सामान्य माणसांच्या मनामध्ये जे एक घर करून बसलेलं आहे, हे त्यांना दुखवण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिलाय? ह्या ह्या गोष्टी चांगल्या नाहीत. निर्णय काय व्हायचा ते होईल पुढं, पण अशा पद्धतीने जर घटना घडत असतील तर मी आपल्याला अभिमानानं सांगतो, माझं महादेवाकडे तोंड आहे. हर्षवर्धन पाटील आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी सहन करेल, पण अपमान सहन करणार नाही. स्वाभिमानानं आपल्याला पुढच्या काळामध्ये जायचंय का नाही हा खरा सवाल आपल्याला ह्या माध्यमातून घ्यायचा आहे. म्हणून तुम्ही ठरवा काय करायचं आता. ठीक आहे, काय लोकांची तुम्ही इकडून उभा राहा, काय लोकांचं म्हणणं आहे अपक्ष उभा राहा. ठीक आहे, ह्या सगळ्यांच्या भावना आहेत, त्या सगळ्या भावना एक दोन चार दिवसामध्ये आपण ऐकून घेऊ. जिथं जिथं ह्या भावना पोहोचवायच्या तिथं त्या भावना ऑलरेडी पोहोचलेल्या आहेत. काय तालुक्यात चाललंय रोज हे जर रिपोर्टिंग चाललेलं आहे त्यामध्ये काय.